या ठिकाणी विवेकजी इंगाते यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हावे. राजेंद्र चव्हाण आपणाला देखील विनंती आहे, आपण निमंत्रित आहात, कृपया व्यासपीठावर विराजमान व्हावे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. दापोलीमध्ये पहिल्यांदाच पाच थर या नारी शक्तीचा या ठिकाणी विजय झालेला आहे. अतिशय सुंदररित्या मानवी मनोरे पहिल्यांदाच अंगावर काटा येईल अशा पद्धतीने केलेलं हे सादरीकरण श्री मरीआई प्रतिष्ठान दापोली यांनी आयोजित केलेल्या या स्पर्धेमुळे या महिलांना एक शक्ती प्राप्त झालेली आहे आणि अतिशय सुंदररित्या केलेलं सादरीकरण जिल्हास्तरीय Dapoli pro govinda दोन हजार पंचवीस सर्वांच्याच लक्षात राहील अशी ही आगळी वेगळी सलामी. दापोलीच नव्हे तर रत्नागिरी जिल्ह्यात पहिल्यांदाच अशी आगळी वेगळी सलामी आपल्याला पाहायला मिळते. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात.
अरे चालू झाला गाणं बिणं काय लावा मामी.
तेरा सेकंद इथंच गेली.
तेच ना.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच महिलांचं गोविंदा पथक आणि तेही पाच थरांची सलामी. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं अभिनंदन करणार आहोत.
जिथं बघावं तिथं हो यांच्या नावाचा हाय बोलबाला, जिथं बघावं तिथं हो यांच्या नावाचा हाय बोलबाला. श्री देवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदा आला, श्री देवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदा आला, श्री देवी मरीआई प्रतिष्ठान दापोलीचा गोविंदा आला.